नमस्कार, मी विद्या तुमचे सगळ्यांचे खूप खूप मनापासून स्वागत करते. आज आपण झटपट असा घरच्या घरी छोले मसाला बनवणार आहोत. एकदम मस्त, बाजारपेक्षा पण खूपच टेस्टी आणि सुवासिक असा छोले मसाला कसा करायचा ते आपण पाहणार आहोत. त्याच्यासाठी इथे मी तीन चमचे धणे घेतलेले आहेत. सर्व साहित्य या चमच्याच्या मापाने घेतलेलं आहे. तीन चमचे धणे, एक चमचा काळी मिरी, एक चमचा जिरं, दीड इंच दालचिनी, चार हिरवी वेलची, दोन काळी वेलची, वीस लवंग, पाच बेडगी मिरची, अर्धा चमचा कसुरी मेथी, पाव चमचा ओवा आणि इतर साहित्य आहे ते आपण नंतर पाहणार आहोत. तुम्ही ह्याच्यामध्ये अनारदाणे पण घालू शकता. माझ्याकडे अनारदाणे नाही आहेत तर मी त्याच्याऐवजी दुसरी कोणतीतरी वस्तू वापरणार आहे. ती जेव्हा वापरेन ना तेव्हा तुम्हाला मी दाखवणार आहे. हे सर्व साहित्य आहे ते आपल्याला भाजून घ्यायचं आहे. त्याच्यासाठी इथे मी पॅन गरम करायला ठेवलेला आहे आणि त्याच्यामध्ये तीन चमचे धणे घालायचे. धणे आपल्याला खरपूस भाजायचे नाही आहेत, फक्त त्याच्यातला थोडासा नरमपणा आहे ना तो जाईपर्यंत त्याला आपल्याला गरम करून घ्यायचे आहे. चालेल, असे गरम केल्याने आपला मसाला आहे तो जास्त दिवस टिकतो. तुम्ही जर धणे आहेत ते जास्त भाजले तर तुमच्या मसाल्याला धुरकटल्यासारखा असा सुवास येईल आणि त्याची टेस्ट आहे ती पण चेंज होईल. धणे आपले चांगले व्यवस्थित असे गरम झालेले आहेत, त्याला थोडासा साधारण असा सुवास पण सुटलेला आहे, काढून घ्यायचे. त्याच्यामध्ये आपण काळी मिरी घालणार आहोत, लवंग आणि जिरे. जिरं आपल्याला चांगलं भाजून घ्यायचं आहे, चांगलं भाजून झालेलं आहे, त्याला काढून घ्यायचं. त्याच पॅनवरती दालचिनी, काळी वेलची आणि हिरवी वेलची आणि मिरची. मिरच्या चांगल्या कुरकुरीत होईपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचे. इथे मी बेडगी मिरची घेतलेली आहे. तुमच्याकडे जर बेडगी मिरची नसेल किंवा दुसरी कोणतीही सुकी मिरची नसेल तर तुम्ही याच्याऐवजी मिरची पावडर पण घालू शकता. हा एक चमचा याच्यामध्ये मिरची पावडर घालायची, म्हणजे आपला घरचा लाल मसाला असतो ना तो घातला तरी पण चालेल. एक चमचा काश्मीरी लाल मिरची पावडर घातली तरी पण चालेल. आपले सर्व साहित्य आहे ते भाजून झालेले आहे, गॅस बंद करायचा. हे दालचिनी आहे ते मी बारीक असे तोडून घेतलेले आहे. असे बारीक तोडले ना की मिक्सरमध्ये पटकन असे वाटले जातात. आणि काळीवाली वेलची आहे ती मी सोलून घेतलेली आहे. तुम्ही पाहिजे तर सालासकट पण घालू शकता. आणि मिरची पण आपल्याला तोडून घालायची. मस्त कुरकुरीत अशा झाले बघा. हिरवी वेलची, ओवा, कसुरी मेथी. हे भाजलेले मसाले थंड झाल्याच्या नंतरच आपल्याला मिक्सरला वाटायचे आहेत. एक पाव चमचा हिंग, पाव चमचा हळद. तुमच्याकडे जर अनारदाणे असतील तर ह्या एक चमचाभर तुम्ही अनारदाणे घालायचे आहेत, सुकवलेले अनारदाणे. आता जर अनारदाणे नसतील तर इथे मी एक चमचा आमचूर पावडर घालणार आहे. आमचूर पावडर जर तुमची आंबट असेल तर तुम्ही अर्धा चमचच घालायची. आणि मसाल्याला लागेल एवढं मीठ.
आणि याला मिक्सरला आपल्याला एकदम बारीक असं करून घ्यायचं आहे. जर एकदम बारीक झालं नाही तर मसाला आहे तो आपण चाळून घ्यायचा आणि उरलेला जाडावाला मसाला आहे तो आपण आपल्याला परत मिक्सरला वाटायचा आहे. याची आपल्याला बारीक अशी पावडर करायची आहे. बघू शकता तुम्ही आपला मस्त असा बारीक असा मसाला वाटून तयार झालेला आहे. मस्त सुवास पण सुटलेला आहे. आजचा जर तुम्हाला झटपट छोले मसाला आवडला तर नक्की लाईक करा, कमेंट करा, तुमच्या मित्रमंडळींना शेअर करा. हा मसाला थंड झाला की काचेच्या बरणीमध्ये भरायचा आणि झाकण घट्ट लावून त्याला भरून ठेवायचा. जेव्हा आपल्याला पाहिजे तेव्हा आपण वापरू शकतो. आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि त्याच्या बाजूला बेलचं बटन आहे तर ऑलला सिलेक्ट करा, जेणेकरून मी नवीन व्हिडिओ अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला येईल. वेळात वेळ काढून तुम्ही माझी रेसिपी बघता त्याबद्दल मी तुमचे खूप खूप मनापासून आभार मानते. Thank you.